महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ यांच्यामार्फत माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा म्हणजे इयत्ता दहावीच्या परीक्षा ह्या दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते सतरा मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत आयोजित करण्यात आल्या होत्या. या परीक्षेस राज्यातील नऊ विभागीय मंडळामधून एकूण चोवीस हजार तीनशे शहात्तर रिपीटर म्हणजे पुनर्परीक्षार्थी विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. त्यापैकी तेवीस हजार नऊशे चोपन्न विद्यार्थी या परीक्षेस प्रविष्ट झाले व त्यापैकी नऊ हजार चारशे अठ्ठेचाळीस पुनर्परीक्षार्थी या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाले आणि त्यांच्या उत्तीर्णतेची एकूण टक्केवारी एकोणचाळीस पॉईंट चव्वेचाळीस टक्के इतकी आहे. या परीक्षेत राज्यातील नऊ विभागीय मंडळामधून नऊ हजार सहाशे त्र्याहत्तर दिव्यांग विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. त्यापैकी नऊ हजार पाचशे पंच्याऐंशी विद्यार्थी या परीक्षेस प्रत्यक्ष प्रविष्ट झाले व त्यापैकी आठ हजार आठशे चव्वेचाळीस विद्यार्थी दिव्यांग विद्यार्थी या परीक्षेस उत्तीर्ण झाले. दिव्यांग विद्यार्थ्यांची एकूण उत्तीर्णतेची टक्केवारी ब्याण्णव पॉईंट सत्तावीस टक्के इतकी आहे. असे मिळून या परीक्षेस राज्यातील नऊ विभागीय मंडळातील नियमित, खाजगी, पुनर्परीक्षार्थी व दिव्यांग विद्यार्थी मिळून सोळा लाख दहा हजार नऊशे आठ विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. त्यापैकी पंधरा लाख अठ्ठ्याण्णव हजार पाचशे त्रेपन्न विद्यार्थी या परीक्षेस प्रविष्ट झाले आणि त्यापैकी चौदा लाख सत्याऐंशी हजार तीनशे नव्याण्णव विद्यार्थी या परीक्षेस उत्तीर्ण झाले आणि त्यांच्या उत्तीर्ण टक्केवारी त्र्याण्णव पॉईंट शून्य चार टक्के आहे. म्हणजे एकूण फ्रेश विद्यार्थ्यांचा निकाल चौऱ्याण्णव पॉईंट दहा टक्के आहे. तर सर्व विद्यार्थी मिळून म्हणजे पुनर्परीक्षार्थी, खाजगी विद्यार्थी, त्याचबरोबर दिव्यांग विद्यार्थी आणि फ्रेश विद्यार्थी असा मिळून जर निकाल बघितला तर त्र्याण्णव पॉईंट शून्य चार टक्के आहे. सर्व विभागीय मंडळामध्ये मिळून नेहमीप्रमाणे कोकण विभागाने याही वर्षी बाजी मारली असून कोकण विभागाचा निकाल अठ्ठ्याण्णव पॉईंट ब्याऐंशी टक्के इतका असून सर्वात कमी निकाल तुलनेने नागपूर विभागाचा नव्वद पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्के इतका आहे. सर्व विभागीय मंडळातून नियमित मुलींच्या उत्तीर्णतेची टक्केवारी ही शहाण्णव पॉईंट चौदा टक्के इतकी असून मुलांच्या उत्तीर्णतेची टक्केवारी ही ब्याण्णव पॉईंट एकतीस टक्के इतकी आहे. म्हणजेच नेहमीप्रमाणे मुलींनी निकालात बाजी मारली असून मुलींच्या उत्तीर्णतेची टक्केवारी मुलांपेक्षा तीन पॉईंट त्र्याऐंशी टक्केने जास्त आहे.
माध्यमिक शालांत परीक्षा ही बासष्ट विषयासाठी घेण्यात आली होती. त्यापैकी एकूण चोवीस विषयांचा निकाल शंभर टक्के इतका लागलेला आहे. राज्यातून नियमित उत्तीर्ण विद्यार्थ्यांपैकी चार लाख अठ्ठ्याऐंशी हजार सातशे पंचेचाळीस विद्यार्थी हे विशेष प्रावीण्यासह प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झालेले आहेत. म्हणजे पंच्याहत्तर टक्केपेक्षा अधिक गुण पडलेले चार लाख अठ्ठ्याऐंशी हजार सातशे पंचेचाळीस विद्यार्थी इतके आहेत. तर चार लाख सत्त्याण्णव हजार दोनशे सत्याहत्तर विद्यार्थी प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झालेले आहेत. म्हणजे साठ टक्के साठ किंवा साठ पेक्षा अधिक परंतु पंच्याहत्तर टक्केपेक्षा कमी विद्यार्थी हे चार लाख सत्त्याण्णव हजार दोनशे सत्याहत्तर इतके आहेत. तर तीन लाख साठ हजार सहाशे तीस विद्यार्थी हे द्वितीय श्रेणीत उत्तीर्ण झालेले आहेत. म्हणजे पंचेचाळीस टक्के किंवा पंचेचाळीस टक्केपेक्षा जास्त ते साठ टक्केपेक्षा कमी विद्यार्थी हे तीन लाख साठ हजार सहाशे तीस आहेत. तर एक लाख आठ हजार सातशे एक्क्याऐंशी विद्यार्थी हे उत्तीर्ण श्रेणीत झालेले आहेत. म्हणजे त्यांचे गुण हे पस्तीस टक्के पे पस्तीस टक्के किंवा पस्तीस टक्केपेक्षा अधिक आणि पंचेचाळीस टक्केपेक्षा कमी आहेत. राज्यामध्ये तेवीस हजार चारशे एकोणनव्वद माध्यमिक शाळांमधून पंधरा लाख अठ्ठावन्न हजार वीस विद्यार्थ्यांनी नियमित विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. त्यापैकी सहा सात हजार नऊशे चोवीस शाळांचा निकाल शंभर टक्के इतका लागलेला आहे. माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा मार्च दोन हजार बावीस, मार्च दोन हजार तेवीस, मार्च दोन हजार चोवीस आणि मार्च दोन हजार पंचवीस चा विचार केला तर मार्च बावीसचा निकाल हा शहाण्णव पॉईंट चौऱ्याण्णव टक्के इतका होता. मार्च तेवीसचा निकाल त्र्याण्णव पॉईंट त्र्याऐंशी टक्के इतका होता. मार्च चोवीसचा निकाल पंच्याण्णव पॉईंट एक्क्याऐंशी होता आणि यावर्षी मार्च पंचवीसचा निकाल चौऱ्याण्णव पॉईंट दहा टक्के इतका लागलेला आहे. म्हणजेच गेल्या वर्षीपेक्षा या वर्षी निकालाची टक्केवारी एक पॉईंट एकाहत्तर टक्केने कमी झालेली आहे. पारितोषिके काही विषयात प्रावीण्य मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना देणगीदाराकडून दिलेल्या देणगीतून मंडळामार्फत पारितोषिके दिली जातात. विशेष गरजा असलेल्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा सवलती या परीक्षेत नेहमीप्रमाणे देण्यात आलेले आहे. त्याचबरोबर खेळाडू, एनसीसी, स्काउट, गाईड तसेच पात्र विद्यार्थ्यांना शासन निर्णयानुसार सवलतीचे वाढीव गुण देण्यात येतात. त्यानुसार दोन लाख सेहेचाळीस हजार सहाशे दोन पात्र विद्यार्थ्यांना शास्त्रीय कला, लोककला, चित्रकला, क्रीडा, एनसीसी व स्काउट गाईड यापैकी उच्चतम असणाऱ्या एकाच क्षेत्रासाठीचे सहभागाचे किंवा प्रावीण्याचे गुण देण्यात आलेले आहेत.
श्रेणी सुधार किंवा गुणसुधार योजना. आपल्याला माहित आहे, मंडळानं श्रेणी सुधार किंवा गुणसुधार योजना सुरू केलेली आहे. या परीक्षेमध्ये सर्व विषयात पास झालेल्या विद्यार्थी ह्या याच्या लगतच्या पुढील तीन परीक्षेमध्ये विद्यार्थी श्रेणी सुधार परीक्षेसाठी पात्र होऊ शकतो. म्हणजे फेब्रुवारी मार्च पंचवीस ची परीक्षा पास झालेला विद्यार्थी हा जून जुलै पंचवीस पंचवीस ची परीक्षा, फेब्रुवारी मार्च सव्वीस ची परीक्षा आणि जून जुलै सव्वीसच्या परीक्षेला श्रेणी सुधार अंतर्गत या तिन्ही परीक्षेसाठी किंवा तिन्हीपैकी एका परीक्षेसाठी तो पुन्हा प्रविष्ट होऊ शकतो. हा निकाल बेस्ट ऑफ फाईव्ह पद्धतीने लावण्यात आलेला आहे. म्हणजे एकूण सहा विषयापैकी ज्या पाच विषयाचे गुण सर्वोत्तम आहेत त्या पाच विषयाचे गुण एकत्रित करून विद्यार्थ्यांचे गुण हे त्या त्याप्रमाणे त्या विद्यार्थ्यांच्या गुणाची टक्केवारी काढण्यात आलेली आहे. दहावीसाठी एटीकेटी आपण लागू केलेली आहे. तर यामध्ये सहा विषयापैकी जर एखादे विद्यार्थी एक किंवा दोन विषयात जरी अनुत्तीर्ण झाला तरी सुद्धा त्याला अकरावीसाठी प्रवेश दिला जातो. या allowed to keep term A T K T त्याला दिली जाते आणि येणाऱ्या वर्षामध्ये म्हणजे बारावीला जाण्यापूर्वी तो जून जुलैची पंचवीसची परीक्षा किंवा फेब्रुवारी मार्च सव्वीसची परीक्षा जर तो उत्तीर्ण झाला तर तो आणि अकरावी जर पुढच्या वर्षी उत्तीर्ण झाला तर तो बारावी परीक्षेला बरे बारावीसाठी प्रवेश घेण्यास तो पात्र ठरू शकतो. गुणपडताळणी किंवा उत्तरपत्रिकेच्या छायाप्रती. आपल्याला माहिती आहे, विद्यार्थ्यांच्या गुणाबद्दल विद्यार्थ्यांना, पालकांना, शिक्षकांना काही शंका असेल तर विद्यार्थ्यांना व्हेरिफिकेशन म्हणजे गुण पडताळणी करण्याची सोय आपण उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तसेच विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांच्या गुण उत्तरपत्रिकेची छायापत्र छायाप्रत घेतल्यानंतर म्हणजे फोटोकॉपी घेतल्यानंतर विद्यार्थ्याला रिव्हॅल्युएशन म्हणजे पुनर्मूल्यांकन सुद्धा करता येते आणि यासाठी मुदत आहे ती उद्या दिनांक चौदा मे दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत ऑनलाईन पद्धतीने विद्यार्थ्याला गुण पडताळणीसाठी किंवा पुनर्मूल्यांकनासाठी ऑनलाईन पद्धतीने मंडळाकडे अर्ज करता येतो आणि त्यासाठी मंडळाकडे ऑनलाईन पद्धतीने त्याला विहित शुल्क भरावे लागते. विद्यार्थ्यांना फोटोकॉपी घेण्यासाठी एका उत्तरपत्रिकेसाठी एका विषयासाठी चारशे रुपये भरावे लागतात, तर गुण पडताळणीसाठी एका विषयासाठी पन्नास रुपये इतके शुल्क त्याला भरावे लागते. तसेच पुन्हा रिव्हॅल्युएशन करायचे झाले फोटोकॉपी घेऊन तर त्याला तीनशे रुपये प्रति विषयासाठी पुन्हा भरावे लागतात. या हा निकाल आणि या निकाला अनुषंगात येणारे प्रश्न किंवा विद्यार्थ्यांना पडणारे काही प्रश्न किंवा या निकालामुळे कमी गुण पडणाऱ्यांसाठी जर विद्यार्थ्यांना काही शंका असेल, पालकांना काही शंका असेल तर राज्य मंडळामार्फत समुपदेशकांची निवड समुपदेशकांची निवड करण्यात आलेली आहे आणि या समुपदेशकांमार्फत त्यांचे नंबर आम्ही पब्लिश करतो आणि त्यांच्यामार्फत विद्यार्थ्यांना त्यांच्यामार्फत काउन्सिलिंग सुद्धा करण्यात येणार आहे. माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांना मंडळामार्फत पुढील शिक्षणासाठी शुभेच्छा, तसेच जे अनुत्तीर्ण झालेले आहेत त्यांना नाउमेद न होता ही जीवनाची काय अंतिम परीक्षा नाही तर पुन्हा परीक्षेस बसून पुन्हा चांगलं यश संपादन करू शकतात असं मंडळ या विद्यार्थ्यांना आवाहन करीत आहे. धन्यवाद. आता जर आपल्याला सांगतो, आधी पहिल्या प्रश्नाचं गणेश उत्तर देतो मी. शंभर टक्के विद्यार्थी एकूण दोनशे दोनशे अकरा आहेत. त्यामध्ये डिव्हिजन निहाय जर बघितलं, पुण्यामध्ये तेरा, नागपूरमध्ये तीन, छत्रपती संभाजीनगर चाळीस, मुंबई आठ, कोल्हापूर बारा, अमरावती अकरा, नाशिक दोन, लातूर एकशे तेरा, कोकण नऊ असे एकूण दोनशे अकरा विद्यार्थ्यांनी शंभर पैकी शंभर टक्के गुण मिळवले आहेत. या विद्यार्थ्यांचे मंडळामार्फत पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक अभिनंदन. पुणे तेरा, नागपूर तीन, छत्रपती संभाजीनगर चाळीस, मुंबई आठ, कोल्हापूर बारा, अमरावती अकरा, नाशिक दोन, लातूर एकशे तेरा, कोकण नऊ असे एकूण दोनशे अकरा विद्यार्थ्यांना शंभर टक्के गुण मिळालेले आहेत. आता पस्तीस टक्के वाले विद्यार्थी सांगतो. पस्तीस टक्के वाले जर द्यावं दिलं होतं माझ्याकडे ते. पस्तीस टक्क्याचे राज्यभरात एकूण दोनशे पंच्याऐंशी विद्यार्थी आहेत. त्यामध्ये पुणे एकोणसाठ पुणे विभागात, नागपूरमध्ये त्रेसष्ट, छत्रपती संभाजीनगर अठ्ठावीस, मुंबई सदुसष्ट, कोल्हापूर विभाग तेरा, अमरावती विभाग अठ्ठावीस, नाशिक विभाग नऊ, लातूर विभाग अठरा, कोकण शून्य असे एकूण दोनशे पंच्याऐंशी विद्यार्थ्यांना पस्तीस टक्के गुण मिळवून ते उत्तीर्ण या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेले आहेत. परत पाहिजे पुणे एकोणसाठ, नागपूर त्रेसष्ट, विभाग सांगतो बरं का मी, छत्रपती संभाजीनगर अठ्ठावीस, मुंबई सदुसष्ट, कोल्हापूर तेरा, अमरावती अठ्ठावीस, नाशिक नऊ, लातूर अठरा आणि कोकण शून्य असे एकूण राज्यभरात दोनशे पंच्याऐंशी विद्यार्थ्यांना पस्तीस टक्के गुण मिळाले आहेत आणि ते विद्यार्थी या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेले आहेत. जर आपण विभागनिहाय निकाल बघितला तर विभागनिहाय निकाल जर कुठल्या विभागाचा प्रथम आणि अंतिम क्रमांक आम्ही सांगितला, परंतु द्वितीय तृतीय क्रमांक जर बघितलं तर त्यामध्ये क्रमांक एक पहिला क्रमांक आहे कोकण विभाग नेहमीप्रमाणे, दुसरा विभाग आहे कोल्हापूर विभाग, तिसरा विभाग आहे मुंबई, चार नंबरला आहे पुणे, पाच नंबरला आहे नाशिक, सहा नंबरला अमरावती, सात नंबरला छत्रपती संभाजीनगर, आठ नंबरला लातूर आणि नऊ नंबरला नागपूर असे विभागनिहाय उत्तीर्णतेच्या टक्केवारीनुसार त्या मंडळांचे क्रमांक आहेत. आता आपण पंच्याहत्तर टक्केच्या पुढचे विद्यार्थी मी सांगितलं विशेष प्रावीण्यासह प्रथम श्रेणी चार लाख अठ्ठ्याऐंशी हजार सातशे पंचेचाळीस विद्यार्थ्यांना पंच्याहत्तर टक्केपेक्षा जास्त गुण आहेत. चार लाख चार लाख अठ्ठ्याऐंशी हजार सातशे पंचेचाळीस. त्यानंतर प्रथम श्रेणी म्हणजे साठ टक्के व त्याच्या पुढे आणि पंच्याहत्तर टक्केपेक्षा कमी चार लाख सत्त्याण्णव हजार दोनशे सत्याहत्तर विद्यार्थी आहेत. त्यानंतर द्वितीय श्रेणी म्हणजे पंचेचाळीस टक्केच्या पुढे आणि साठ टक्केपेक्षा कमी तीन लाख साठ हजार सहाशे तीस. उत्तीर्ण श्रेणी म्हणजे पस्तीस टक्केपेक्षा जास्त, पस्तीस टक्के आणि पस्तीस टक्केपेक्षा जास्त आणि पंचेचाळीस टक्केपेक्षा कमी एक लाख आठ हजार सातशे एक्क्याऐंशी असे श्रेणीनिहाय विद्यार्थ्यांचे गुण आहेत. आता जिल्हा निहाय बघितले तर सर्वात जास्त निकाल सिंधुदुर्ग जिल्ह्याचा नव्याण्णव पॉईंट बत्तीस टक्के इतका आहे. राज्यामध्ये सर्वात जास्त निकाल हा सिंधुदुर्ग जिल्ह्याचा नव्याण्णव पॉईंट बत्तीस टक्के इतका सर्वात जास्त आहे. तर तुलनेने सर्वात कमी निकाल गडचिरोली जिल्ह्याचा ब्याऐंशी पॉईंट सदुसष्ट टक्के इतका आहे.
त्यानंतर गैरप्रकार आढळून आलेल्या केंद्रांची एकूण संख्या, कारण ही केंद्र आपण या फेब्रुवारी मार्च दोन हजार सव्वीस पासून बंद करणार आहोत चौकशी करून. त्यामध्ये पुणे विभागात सात केंद्रावर गैरप्रकार आढळून आले, नागपूर विभागात सात केंद्रावर गैरप्रकार आढळून आले, छत्रपती संभाजीनगर विभागात तेरा केंद्रांवर गैरप्रकार आढळून आले, मुंबईमध्ये तीन केंद्रांवर गैरप्रकार आढळून आले, कोल्हापूर निरंक आहे, कुठल्याही केंद्रावर गैरप्रकार परीक्षेच्या काळात आढळून आला नाही, अमरावती सुद्धा निरंक आहे, कुठल्याही केंद्रावर गैरप्रकार आढळून आला नाही, नाशिक निरंक आहे. कोल्हापूर, अमरावती आणि नाशिक या तिन्ही विभागात कुठल्याही केंद्रावर परीक्षा चालू असताना गैरप्रकार आढळून आला नाही. लातूरमध्ये सात के-, गैर सात केंद्र आहेत गैरप्रकार झालेली. कोकण विभागात सुद्धा कोणताही गैरप्रकार कुठल्याही केंद्रावर परीक्षेच्या काळात आढळून आला नाही. असे एकूण राज्यभरामध्ये सदतीस केंद्रांवर त्र्याण्णव गैरमार्ग प्रकरण घडलेली होती. त्र्याण्णव. आता एफ आय आर दाखल केलेल्या प्रकरणांची संख्या, पोलीस केस दाखल केलेल्या प्रकरणांची संख्या राज्यभरात एकूण सहा होती. त्यामध्ये नागपूर विभागात दोन, छत्रपती संभाजीनगर विभागात एक, अमरावती विभागात एक आणि नाशिक विभागात दोन असे एकूण सहा केंद्रांवर आपण एफ आय आर नोंद केलेले होते. गैरप्रकार शून्य आहे, परंतु गैरप्रकार हा अनेक विद्यार्थ्यांचा गैरप्रकार वेगळा असतो, दुसरा आणि गैरप्रकार काही करतात.
डिस्ट्रिक्ट वाईज डिस्ट्रिक्ट वाईज एकदा परत सांगा ना. सिंधुदुर्ग
सिंधुदुर्ग सर्वात जास्त निकाल आहे, गडचिरोली तुलनेने सर्वात कमी निकाल आहे नव्याण्णव पॉईंट बत्तीस, गडचिरोली ब्याऐंशी पॉईंट सदुसष्ट,
सिंधुदुर्ग किती आहे सर? आणि गडचिरोली? सर, पुणे जिल्हा किती आहे?
पुणे जिल्हा सत्त्याण्णव पॉईंट सव्वीस, ॲव्हरेज पेक्षा जास्त आहे.
निकाल कमी का झाला?
दरवर्षी असणाऱ्या विद्यार्थ्यांच्या बॅचनुसार तो कमी जास्त होत असतो किंवा आमच्या प्रश्नपत्रिकेच्या स्वरूपानुसार कमी जास्त होत असतो आणि त्यामुळं एक पॉईंट एक एकोणऐंशी टक्के इतका एका एक पॉईंट एकाहत्तर इतका निकाल कमी झालेला आढळून येतो. या परीक्षेची प्रमुख वैशिष्ट्ये पुढील प्रमाणे आहेत. विद्यार्थ्याच्या मनावरील ताण कमी होण्याच्या दृष्टीने फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीस माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा म्हणजे दहावीच्या परीक्षेचे वेळापत्रक तयार करताना प्रमुख विषयांच्या लेखी परीक्षेच्या दरम्यान एक दिवसाचा खंड ठेवण्यात आला होता आणि सदरचे वेळापत्रक दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी विद्यार्थ्यांच्या माहितीसाठी मंडळाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आले होते. परीक्षांचे निकाल लवकर जाहीर होऊन अकरा अकरावीचे वर्ग लवकर सुरू व्हावेत, तसेच पुरवणी परीक्षा लवकर सुरू होऊन त्याचे निकाल सुद्धा लवकर लागावेत या दृष्टिकोनातून यावर्षी मंडळाने नेहमीपेक्षा दहा दिवस आधी लेखी परीक्षा घेण्यात आली होती. परीक्षेच्या कालावधीत अनेक विद्यार्थी मानसिक ताणाने किंवा नकारात्मक विचाराने प्रभावित होतात, दडपणाखाली असतात. अशा विद्यार्थ्यांना नैराश्यातून बाहेर काढण्यास मदत व्हावी यासाठी राज्य मंडळ स्तरावरून दहा समुपदेशक तसेच हेल्पलाईन सुरू करण्यात आली होती. तसेच सर्व विभागीय मंडळातून प्रत्येक जिल्ह्यासाठी किमान दोन समुपदेशकाची नियुक्ती करण्यात आली होती, जेणेकरून विद्यार्थ्यांच्या मनावर कुठल्याही प्रकारचं दडपण येता कामा नये. माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीस करता एकूण बासष्ट विषयासाठी परीक्षा घेण्यात आली. तसेच मराठी, हिंदी, इंग्रजी, उर्दू, गुजराती, कन्नड, सिंधी आणि तेलुगू या आठ माध्यमासाठी विद्यार्थ्यांनी मंडळाकडे नोंदणी केली होती. फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसच्या परीक्षेमध्ये प्रात्यक्षिक परीक्षा, तोंडी व अंतर्गत परीक्षा व श्रेणी इत्यादी परीक्षांचे गुण पोर्टलवर ऑनलाईन पद्धतीने भरून घेण्यात आले होते. इयत्ता दहावी परीक्षेस प्रविष्ट होणाऱ्या किंवा झालेल्या खेळाडू विद्यार्थ्यांचे क्रीडा प्रस्ताव क्रीडा विभागाकडून ऑनलाईन घेण्यात आले होते. त्याचप्रमाणे विभागीय मंडळाकडून सुद्धा त्याची स्क्रुटिनी म्हणजे त्याची अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दूरचित्र प्रणालीद्वारे मंडळाच्या इयत्ता बारावी व दहावीच्या परीक्षेसंदर्भात सर्व माननीय प्रधान सचिव शालेय शिक्षण, माननीय सचिव शालेय शिक्षण, सर्व विभागीय आयुक्त, सर्व जिल्हाधिकारी, सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याशी दूरचित्र प्रणालीद्वारे त्यांना निर्देश दिले की राज्यामध्ये कॉपीमुक्त अभियान चांगल्या पद्धतीने राबवले गेले पाहिजे. या परी या व्हीसीसाठी माननीय पोलीस अधीक्षक, पोलीस आयुक्त तसेच सर्व विभागीय मंडळाचे अध्यक्ष, सर्व विभागीय मंडळाचे सचिव आणि सर्व जिल्हा प्रशासनाचे प्रमुख अधिकारी उपस्थित होते. आणि त्यामध्ये ही परीक्षा कॉपीमुक्त आणि भयमुक्त वातावरणात पार पाडण्यासाठी चांगल्या प्रकारे सहकार्य जिल्हा प्रशासनाने तसेच राज्य प्रशासनाने केले होते. तसेच माननीय मुख्य सचिव महोदया यांनी माननीय प्रधान सचिव शालेय शिक्षण, माननीय आयुक्त शालेय माननीय आयुक्त शिक्षण यांच्या बरोबर माननीय विभागीय आयुक्त, माननीय जिल्हाधिकारी, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी, सर्व विभागीय मंडळाचे अध्यक्ष यांच्याबरोबर सुद्धा दूरचित्र प्रणालीद्वारे बैठक घेऊन ही परीक्षा निकोप वातावरणात पार पाडण्यासाठी चांगल्या पद्धतीचे निर्देश सर्व राज्याला दिले होते. फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसच्या परीक्षेमध्ये आपण दोन हजार अठरा पासून दोन हजार चोवीस पर्यंत कोरोना काळातील दोन हजार वीस आणि एकवीस हा कालावधी वगळून गेल्या पाच वर्षामध्ये फेब्रुवारी मार्चच्या पाच परीक्षामध्ये ज्या ज्या केंद्रावर कॉपी केसेस म्हणजे गैरमार्गाचे प्रकार घडले होते अशा सर्व केंद्रावरचे केंद्र संचालक, त्याचे सर्व सर्व सुपरविजन करणारी यंत्रणा व सर्व शिक्षकेतर कर्मचारी हे बदलून दिले होते. राज्यामध्ये एकूण दहावीसाठी पाच हजार एकशे तीस परीक्षा केंद्र होती. त्यापैकी सातशे एक केंद्रावर केंद्र संचालक, पर्यवेक्षक व परीक्षेशी संबंधित सर्व व्यक्ती बदलण्यात आल्या होत्या. फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसच्या इयत्ता दहावी व बारावीच्या परीक्षामध्ये ज्या परीक्षा केंद्रांवर गैरप्रकार घडलेले होते किंवा घडलेले आहेत त्या परीक्षा केंद्राची मान्यता पुढील शैक्षणिक वर्षापासून म्हणजेच मार्च सव्वीस पासून कायमस्वरूपी बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. या झालेल्या फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसच्या परीक्षेमध्ये दहावीच्या सदतीस केंद्रावर गैरप्रकार घडले होते. या सदतीस केंद्रावर येत्या शैक्षणिक वर्षापासून म्हणजे पुढील सव्वीसच्या परीक्षेपासून या केंद्राची मान्यता कायमस्वरूपी रद्द करण्याचा निर्णय हा तपासणी अंती किंवा त्यांची चौकशी अंती त्यांचे परीक्षा केंद्र कायमस्वरूपी बंद करण्याचा निर्णय घेण्यात येईल. माननीय विभागीय आयुक्त, माननीय जिल्हाधिकारी, माननीय पोलीस अधीक्षक व पोलीस आयुक्त, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी या सर्वांनी या परीक्षेमध्ये जिल्हा प्रशासनानं आम्हाला सहकार्य केलं आणि परीक्षा ही कॉपीमुक्त वातावरणामध्ये पार पडण्याच्या दृष्टिकोनातून गैरमार्गाविरुद्ध लढा हा आपण उपक्रम राबवला आणि त्याला चांगले यश यावर्षी प्राप्त झालेले होते. त्याचबरोबर परीक्षा काळातील राज्य मंडळामार्फत दोनशे एकाहत्तर भरारी पथके सर्व जिल्ह्यामध्ये मिळून होती. त्या भरारी पथकाद्वारे सर्व केंद्रांना भेट देण्यासाठी सांगितलेले होते. तसेच प्रत्येक परीक्षा केंद्रावर बैठे पथक सुद्धा यावर्षी नियुक्त केलेले होते. सदर परीक्षेसाठी नियुक्त केलेले सहाय्यक परिरक्षक म्हणजे रनर म्हणजे जे लोक कस्टडीपासून केंद्रापर्यंत प्रश्नपत्रिका घेऊन जातात त्यांच्यासाठी आपण गोपनीय पाकिटे ते प्रश्नपत्रिकेत नेतात आणि त्यांच्यासाठी त्यांनी मुख्य परीक्षा केंद्रावर प्रश्नपत्रिका पोच करण्यासाठी उत्तरपत्रिका आणण्यासाठी त्यांची नियुक्ती केली जाते. त्यांना त्यांच्या मोबाईलवर जी पी एस प्रणाली कार्यान्वित करण्यात सांगितलेले होते. गतवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसच्या परीक्षेमध्ये नियमित वेळेनंतर दहा मिनिटं प्रत्येक पेपरसाठी वाढवून देण्यात आली होती. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना परीक्षेपूर्वीच परीक्षेमध्ये जर गैरप्रकार घडला तर कोणती शिक्षा तुम्हाला होऊ शकते या पद्धतीच्या शिक्षा सूचीचे वाचन विद्यार्थ्यांच्या समोर विद्यार्थ्यांना परीक्षेआधी त्यांना दाखल करण्यास सांगण्यात आले होते, जेणेकरून विद्यार्थ्यांना आपण जर गैरप्रकार केला तर कोणत्या शिक्षेला बळी पडू शकतो याची त्यांना कल्पना असावी. त्याचबरोबर परीक्षा भयमुक्त व कॉपीमुक्त वातावरणात पार पाडण्यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी राबवलेल्या उपक्रमात चालना देण्यासाठी मंडळामार्फत अतिरिक्त निधी सर्व जिल्हा प्रशासनाकडे सुपूर्द करण्यात आला होता. या निकालाची ठळक वैशिष्ट्ये. या परीक्षेस राज्यातील पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर आणि रत्नागिरी या नऊ विभागीय मंडळामधून एकूण पंधरा लाख अठ्ठावन्न हजार वीस नियमित विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. त्यापैकी पंधरा लाख सेहेचाळीस हजार पाचशे एकोणऐंशी विद्यार्थी प्रत्यक्ष परीक्षेस प्रविष्ट झाले आणि त्यापैकी चौदा लाख पंचावन्न हजार चारशे तेहतीस विद्यार्थी परीक्षेत उत्तीर्ण झाले व या उत्तीर्णतेची टक्केवारी चौऱ्याण्णव पॉईंट दहा टक्के इतकी आहे. या परीक्षेस राज्यातील नऊ विभागीय मंडळातून एकूण अठ्ठावीस हजार पाचशे बारा खाजगी विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. त्यापैकी अठ्ठावीस हजार वीस विद्यार्थी प्रत्यक्ष परीक्षेस प्रविष्ट झाले. त्यापैकी बावीस हजार पाचशे अठरा विद्यार्थी उत्तीर्ण झाले व खाजगी विद्यार्थ्यांची उत्तीर्णतेची टक्केवारी ऐंशी पॉईंट छत्तीस टक्के इतकी होती.